जनतेची सेवा करतात म्हणजे मी तर म्हणेन तुम्ही देशाची सेवा करता ते सेवा करणारे हात जर एकमेकावरती आपटले तर आवाज एवढा येतो सरकारच्या कानाखाली आपटला तर केवढ्या येईल विशेष म्हणजे आज क्रांती ज्योती सावित्रीबाईंची जयंती आणि त्या निमित्ताने पाटील साहेब तुम्ही हे आंदोलन मुंबई मुंबईमध्ये आणलेला आहात हल्ली क्रांती ज्योती क्रांती सूर्य महात्मा अशी बिरुद लावू शको अशी माणसंच राहिलेली नाहीये आणि तुम्ही पाटील साहेब उल्लेख केला की सावित्रीच्या लेखी जरूर तुम्ही सर्व सावित्रीच्या लेखी आहातच पण ज्या सावित्रीबाईंचा उल्लेख आपण क्रांती ज्योती करतो त्यांच्या ज्योती तुमच्यामध्ये नाही हा महत्वाचा प्रश्न आहे आणि या ज्योती एक शांतपणा पण असतो मंदपणाने तेवणारे ज्योती असतात पण असंख्य ज्योती जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याची मशाल पेटते आणि ती पेटलेली मशाल कोणाची सत्ता असो जाळून खाक करू शकते आणि मग अशी पाटील साहेब तुम्ही विचार होता तुमच्याकडनं त्यांना प्रतिसाद पाहिजे टाळ्या जोरात पाहिजे जोरात पाहिजे अजून येत नाही जरा एकदा दोन टाळ्या ता तर वाजून दाखवा या मी माझ्या भाषणासाठी नाही वाजवून घेतल्या तर तुमच्या हातात काय ताकद आहे जे हात जनतेची सेवा करतात म्हणजे मी तर म्हणेन तुम्ही देशाची सेवा करता ते सेवा करणारे हात जर एकमेकावरती आपटले तर आवाज एवढा येतो सरकारच्या कानाखाली आपटला तर मोठा येईल एका गोष्टीच मला नक्कीच एक नाही म्हंटलं तरी खेळ आहे जरूर आहे कारण मधल्या काळामध्ये मी मुख्यमंत्री होतो काल पाटील साहेब आले रानडे साहेब आले त्यांनी मला आजचं आमंत्रण दिलं आणि मी त्यांना प्रश्न केला मी काय म्हणून येऊ तुमच्याकडे मी मुख्यमंत्री होतो ना पण मुख्यमंत्री असताना मी करू शकलो नाही मग त्यांनी मला सांगितलं की उद्धवजी तुमच्या बाबत हा प्रश्न आमच्या कोणाच्याही मनात नाही कारण तुम्ही ज्या काळात मुख्यमंत्री होता त्या काळात पूर्ण जग करोनाच्या संकटाचा सामना करत होता आणि हा सामना माझं नाव पहिल्या पाच हे माझं नाव नव्हतं हे तुमचं सगळ्यांचं नाव होत कारण मेहनत तुम्ही करत होता घराघरामध्ये जाऊन करोनाचा रुग्ण शोधणं त्याला औषध पाणी देणं त्याची हवाली पुसणं हे सगळं तुम्ही करत होता आणि आज सुद्धा डिसेंबर पासून तुमचा हा लढा सुरू आहे ऐकते सरकार म्हणजे आता काही दोन तीन प्रश्न पाटील साहेब तुम्ही बोलत तेच मी घेतोय त्याने विचारला नवरा ऐकतो का अरे की का तो तो का हो की नाही त्याने तेच म्हटलं नवरा म्हणजे काय सरकार ना पण नवरा ऐकतो तर सरकार काय नाही ऐकत कारण आपण अजूनही एक थोडीशी करुणा दयाबुद्धी तुमच्या मनामध्ये प्रत्येक वेळेला आंदोलन पेटलं के मंत्री येतात आणि मग जरा हे अधिवेशन जाऊ द्या पुढच्या अधिवेशनात आम्ही याचा निकाल लावतो हो अरे पहिले पुढच्या अधिवेशनात पहिलं तू टिकशील का तुझ सरकार राहील का तुला दिल्लीत ना जस बोल करावं लागतं तसं तू करतोस मी नागपूरच्या अधिवेशनाच्या काळात तिकडे नागपूरला होतो त्यावेळेला मला ते जुनी पेन्शन योजनेसाठी ती सगळी नेते मंडळी आली आणि त्यांनी मला आमंत्रण दिलं मी गेलो तिकडे आणि तिथे जे मी बोललो तेच तुम्हाला सांगतोय की जर आपलं वर्षातही तुम्ही माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकारी होत्या आणखीन काही सहकारी इकडे असतील काय झालं की करोनाच संकट टळलं आणि जरा कुठे कामाला सुरुवात करतो तेवढ्यात माझ्या ऑपरेशनच खटलं निघा त्यातनं जरा कुठे उभा राहतो ना राहतोय तेवढ्या काही गद्दारी करून आपलं सरकारच पाडलं पण सरकार पाडलं नसतं तर तुम्हाला आज आंदोलनासाठी इकडे यावं लागलं नसतं माझा तुम्हाला दिलेला शब्द राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका